नमस्कार, मी स्वप्निल आबासो बंडगर, राहणार मदनवाडी.
सर, आपण आता निवडणुकीचं रणधुमाळी सुरू झालेली आहे जिल्हा परिषद पंचायत समिती, तर आपण कुठल्या गटाकडून इच्छुक आहात?
सध्या जे चालू आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन लागू आहेत, तर राष्ट्रवादी अजितदादा पवार गट यांच्या पक्षातून मी इच्छुक आहे. आमचे मार्गदर्शक दत्तात्रय मामा भरणे, जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा गारडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इच्छुक आहेत.
बरं, आपण जी इच्छा दर्शवलेली आहे पंचायत समिती जिल्हा परिषदसाठी, तुम्ही जिल्हा परिषदसाठी उभा राहणार ना?
हा, माझी मिसेस पत्नी सोनाली स्वप्नील बंडगर ह्या इच्छुक आहेत.
अच्छा, ह्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आपली काय आहे की आपण याच्या आधी सामाजिक कामं असतील किंवा आरोग्यविषयी असतील किंवा बऱ्याचशा दुसऱ्या राजकीय का असतील, त्या गोष्टीसाठी आपण वेळ दिला होता का ह्याच्या आधी वगैरे काय?
ह्याच्या अगोदरपासून आम्ही निष्ठावंत कार्यकर्ते म्हणूनच पक्षाचं काम केलेलं आहे. मागे काही छोटे मोठे उपक्रम केले होते की ज्या उदाहरणार्थ दहीहंडी असेल, महिलांसाठी जे होम मिनिस्टर पैठणीचा बक्षिसाचा कार्यक्रम असेल, परत तरुणांसाठी क्रिकेटचे मॅचेस म्हणा, लहान मुलांचं कबड्डी, ह्यासाठी उपक्रम केले. तर माझी सामाजिक कार्य करायची माझी इच्छा आहे भरपूर, त्यानुसार माझी पावलं उचलत राहतो.
भिगवण शेटफळ गटातून अनेक मतदार उमेदवारांनी उमेदवारी मागितली आहे पक्षाकडे, तुम्हालाच पक्षाने का उमेदवारी दिली?
माझा नवीन चेहरा आहे, मी निष्ठावंत कार्यकर्ता आहे. तरुणांना संधी मिळेल अशी मला अपेक्षा आहे चांगली, आणि मी मुलांसाठी तरुणांसाठी दिवस रात्र अवेलेबल असू शकतो, राहतोच. त्यामुळे माझा प्राधान्याने विचार व्हावा पक्षाकडून.
तुम्हाला जर संधी मिळाली तर तुम्ही जिल्हा परिषद गटात काय काय सुविधा देऊ शकता?
बरेचसे प्रश्न आमचे तालुका आमदार आहेत त्यांनी मार्गी लावलेलेच आहेत, पण त्यातनं पण रस्ते, गटर, आरोग्याचा विषय असेल, तरुणांच्या क्रीडा संदर्भात विषय असेल, या विषयाला मी प्राधान्याने प्राधान्य देईल त्या गोष्टींना.
महिलांसाठी विशेष काय तुम्ही हे करणार सुविधा वगैरे?
भरपूर विजन आहेत त्या, तरी आमचे सरकार तर आपलं देतच आहे, लाडकी बहीण योजना आहे, अजून काय वाव देता येईल बघेन, बचत गट असेल ह्याच्यातून काय मदत करता येईल त्यानुसार.
आता सध्या पाहायला गेलं तर भिगवण शेटफळ गटामध्ये भरपूर रस्सीखेच चालू आहे. नवीन चेहरा म्हणून आपल्याकडे बघितलं जातं, पण एकंदरीत ह्या रस्सीखेचमध्ये आपल्याला ज्या गोष्टी आता सध्याला जे चालू आहेत घडामोडी, राजकीय जी परिस्थिती, कसं वाटतंय पक्षाकडनं आपल्याला जी संधी मिळायची त्याच्याबद्दल पक्षाने काय आपल्याशी चर्चा केली का या संदर्भात आपल्याला?
अजून तर भरपूर वेळ ह्या गोष्टीला अजून प्रोग्राम लागू व्हायचा, पण चर्चा केली की बाबा तुमचे प्रयत्न कसे चालू आहेत, तुम्ही काय करतायत, ह्या संदर्भात आमची टेंटेटिव्ह चर्चा झाली.
महिलांच्या सबलीकरणासाठी तुम्ही काय प्रयत्नशील राहणार?
जिल्हा परिषदच्या जे आमच्या योजना आहेत, महिला बाल विकास कल्याण जे खाते, त्याच्या ज्या सुविधा असतील त्या महिलांपर्यंत पूर्ण पोहोचवायचा प्रयत्न करणार.
आरोग्यासंदर्भात बी अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. याच गटात अनेक जुन्या इमारती झालेल्या आहेत, आरोग्याचे प्रश्न गंभीर आहेत, त्या संदर्भात काय प्रयत्न करणार आहात?
तसं म्हणजे आमचे आमदार आहेत दत्ता मामा भरणे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या काय उर्वरित ज्या छोट्या त्रुटी राहिल्या असतील त्या सुद्धा ही पूर्ण करण्याचा प्रयत्न राहील आमचा.
पुणे जिल्हा परिषदेमार्फत अनेक योजना राबवल्या जातात, त्या योजना तुमच्या गटात राबवण्याचा काय मानस आहे?
पुणे जिल्हा परिषदच्या समजा भरपूर योजना आहेत, तर समजा कृषी विभागाच्या योजना असतील तर त्याच्या तळागाळात प्रत्येक माणसाला ती गोष्ट माहिती झाली पाहिजे. समजा उदाहरणार्थ त्याच्यात शेती अवजार, बी बियाणं, शेती अवजाराला जी सबसिडी 75% जी सबसिडी अवजारांसाठी, साहित्यांसाठी, ती गोरगरीब शेतकऱ्याला जागेवर घरपोच करायची मी सोय करणार. परत शेततळ्यांसाठी अनुदान आहे, 16,000 ते 1.75 लाखापर्यंतच्या आसपास अनुदान मिळतं, त्याची पूर्ण माहिती आणि योजना लागू कशी होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
आता आपण जिल्हा परिषदेची निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. जर तुमच्या विरोधात म्हणजे विरोधी पार्टीने जर तुमच्याच घरातला उमेदवार जर दिला तर तुमची काय भूमिका असणार आहे?
आमचे आदरणीय अजितदादा पवार आणि जे दत्तात्रय मामा भरणे जे आदेश देतील तो आम्हाला मान्य असेल.
जर समजा घरातलाच पुढचा उमेदवार आला तर तुमची भूमिका काय राहणार नेमकी? तुम्ही
पक्षाशी प्रामाणिक राहणार आम्ही.
म्हणजे पक्ष जे
पक्ष जो आदेश देईल तो आम्ही मान्य करून पुढे आमची वाटचाल चालू ठेवणार. मला उमेदवारी दिली तर मी तेवढ्याच ताकदीने पळणार.
कोणी उमेदवार पुढचा असला तर अगदी बंडगराचा जरी असला तरी तुम्ही निवडणूक लढवणार?
हो, लढवणार. ह्याच्या मागे पण आम्ही पक्षाचं जसंच काम केलं तसंच करत राहणार आम्ही.
रोलिंग.
मला सांगा, तुम्ही या जिल्हा परिषद गटातील निवडणुकीसाठी निवडणूक लढवण्यात इच्छुक आहात, काय सांगाल याबाबत नेमकं?
मी जनतेला असं आवाहन करेल की तुम्ही मला नवीन चेहऱ्याला संधी द्या. इतके दिवस आम्ही कार्यकर्ते म्हणून, एक निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून मी काम पाहिलेलं आहे, माझ्या घरादारांनी काम पाहिलेलं आहे. माझ्या समजा व्यवसाय असतील आमचे जे कृषी निगडीत व्यवसाय होते आमच्या वडिलांचे, चुलत्यांचे, म्हणजे शेती अवजार असतील, मोटर पाईपलाईन असेल, ह्यामुळे मग सगळ्यांची माझ्या घरच्यांचं जनतेशी एक कनेक्टिव्हिटी आहे, तर त्याचा मला फायदा होऊन जाईल आणि सगळ्यांनी मला मदत करा. जे माझ्या घरच्यांनी केले ते मीच पुढं माझं काम चालू ठेवून मी जनतेचं प्रामाणिक काम करेल, त्यासाठी मला सर्वांनी मदत करावी.
रोलिंग.
मला सांगा, तुम्ही या जिल्हा परिषद गटातील निवडणुकीसाठी निवडणूक लढवण्यात इच्छुक आहात, काय सांगाल याबाबत नेमकं?
मी जनतेला असं आवाहन करेल की तुम्ही मला नवीन चेहऱ्याला संधी द्या. इतके दिवस आम्ही कार्यकर्ते म्हणून, एक निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून मी काम पाहिलेलं आहे, माझ्या घरादारांनी काम पाहिलेलं आहे. माझ्या समजा व्यवसाय असतील आमचे जे कृषी निगडीत व्यवसाय होते आमच्या वडिलांचे, चुलत्यांचे, म्हणजे शेती अवजार असतील, मोटर पाईपलाईन असेल, ह्यामुळे मग सगळ्यांची माझ्या घरच्यांचं जनतेशी एक कनेक्टिव्हिटी आहे, तर त्याचा मला फायदा होऊन जाईल आणि सगळ्यांनी मला मदत करा. जे माझ्या घरच्यांनी केले ते मीच पुढं माझं काम चालू ठेवून मी जनतेचं प्रामाणिक काम करेल, त्यासाठी मला सर्वांनी मदत करावी.